सोलापूर शहरातून एक धक्कादायक माहिती समोर आली असून शासकीय मेडिकल हॉस्पिटलमधील एका शिकाऊ डॉक्टराने आत्महत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्या डॉक्टराने आपल्या हॉस्टेलमधील राहत्या फ्लॅटमध्ये आत्महत्या केल्याची माहिती आहे. आदित्य नामबियर असे आत्महत्या केलेल्या डॉक्टराचे नाव आहे. डॉक्टर वळसंकर आत्महत्या प्रकरण ताजे असताना पुन्हा एका डॉक्टराने आत्महत्या केल्याने सोलापुरात खळबळ उडाली आहे. या डॉक्टरांनी आत्महत्या का केली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. आपल्या सोबतच्या डॉक्टराने आत्महत्या केल्याचे समजताच सिव्हिल हॉस्पिटलमधील डॉक्टरांची मोठी गर्दी त्या ठिकाणी जमली आहे.